आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
सुधाकर घारे यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून रायगड जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावर कर्जत खालापूर विधानसभा महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे चांगलेच आक्रमक झालेत. दरम्यान थोरवे यांनी थेट खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे. सुधाकर घारे यांना माझ्या विरोधात उभे राहण्यासाठी ही खेळी तटकरेंनीच रचली असल्याचं सांगितलंय. तात्पुरते पक्षातून काढून त्यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. दरम्यान यावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भरत भगत यांनीही तिखट शब्दात थोरवे यांचा समाचार घेतलाय. शिवसेनेचे आमदार थोरवे हे नेमके काय म्हणाले पाहूयात.
का मी विधानसभेपासून त्याच्या अगोदरपासून वेळोवेळी सांगत आलेलो आहे की सुनील तटकरे साहेब हे महायुतीशी प्रतारणा करत आहेत. हे वेळोवेळी मी वरिष्ठांच्या सुद्धा निदर्शनात आणून दिलेलं होतं आणि आज त्याचा प्रत्यय प्रत्येक ठिकाणी येत आहे की राज्यामध्ये सगळीकडे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI असेल, अजितदादा पवार राष्ट्रवादी असेल, अशी अलायन्स आहे. आणि अलायन्स असताना सुद्धा जे काय विधानसभेला आपण साऱ्यांनी पाहिलं की राष्ट्रवादीचाच असणारा कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादीचं सुधाकर घारे यांना सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी अपक्ष उभं केलं आणि मग सांगितलं माझा याच्याशी काही संबंध नाही. ते अपक्ष उभे राहिले, त्यांना तेवढ्यापुरतं फक्त पक्षातना राष्ट्रवादीतना हकलपट्टी केलेलं दाखवलं. हे सारं चित्र रायगडकरांसमोर आहे, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे. आणि आज ज्यांना आम्ही पाडलं, ज्यांनी पक्षाशी त्या ठिकाणी महायुतीशी बेईमानी केली की महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळला गेला नाही आणि त्यांनाच परत आज त्या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीचं रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद त्या ठिकाणी देण्यात येत आहे. याचाच अर्थ काय की ज्यांनी बेईमानी केली, ज्यांनी महायुतीशी बेईमानी करून त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली गेली, त्यावेळी सुनील तटकरेंनी सांगितलं की माझा कोणताही या ठिकाणी संबंध नाही आणि त्यांनाच आज त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद त्या ठिकाणी दिलं जातंय. याचाच अर्थ त्यांनी महायुतीशी बेईमानी केली म्हणून सुनील तटकरेंनी त्यांना बक्षीस म्हणून ते पद आज त्या ठिकाणी दिलं असेल असं मला त्या ठिकाणी वाटतं. लढा आम्ही संपूर्ण रायगडमधून उभारला गेला.
दरम्यान आज कर्जत येथे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भरत भगत यांनीही आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी भरत भगत म्हणाले, शिक्षणाचा अभाव असल्याने ते भंजाळले आहेत असा घणाघात थोरवे यांच्यावर केलाय. त्यांनी थोरवे यांच्या राजकीय भूमिकेवर तसेच त्यांच्या पक्षांतराच्या इतिहासावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत गद्दारीचा आरोप पुन्हा ऐरणीवर आणलाय. महेंद्र थोरवे हे कायमच माजी मंत्री सुनील तटकरे यांच्यावर व्यक्तिगत टीका करण्यात मग्न असतात.
मात्र त्यांची स्वतःची राजकीय वाटचालच गद्दारीने भरलेली आहे, असा आरोपही भरत भगत यांनी केला आहे. ते पुढे म्हणाले, त्यांच्या पक्षाने नाशिक देवळालीसारख्या अनेक मतदारसंघात शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणुका लढवून फसवणूक केली. 2014मध्ये थोरवे यांनी गद्दारी करत शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढले. 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेचे तिकीट देऊनही प्रचारासाठी सभा देखील घेतल्या, मात्र त्याचे चीज न करता ते पुन्हा गद्दारी करत शिंदे गटात सामील झाले, म्हणून ही टीका केली. भरत भगत यांच्या या टीकेने कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्रातील राजकीय वातावरण चांगले तापून असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना शिंदे गट हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
ही सुधाकर घारेंची पक्षाशी किंवा अन्य कशाशी बंडखोरी नव्हती. परंतु महेंद्र थोरवे काल बोलताना म्हणाला की त्या ठिकाणी पक्षानेच त्यांना उभं केलं आणि पक्षानेच त्या ठिकाणी गद्दारी केली आणि त्यामुळे सुधाकर घारेंना बक्षीस दिलं. मला महेंद्र थोरवेची कीव येते किंवा किंबहुना त्याचा शिक्षणाचा अभाव असेल. महेंद्र थोरवेला मी या पत्रकार परिषद माध्यमातून सांगायला मागतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब या ठिकाणी काम करतात. ते काय तुला पोसरी येऊन विचारणार काय आम्ही कुणाला अध्यक्ष करू? हा केवळ शिक्षणाचा अडाणीपणाचा कळस आहे. आमचा पक्ष कसा चालवायचा, आमच्या पक्षामध्ये कुणाला नेमायचं, कुणाला काढायचे हे सर्वस्वी अधिकार अजितदादा आणि तटकरे साहेबांना असल्यामुळे त्यांनी योग्य असा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि मग याची तळफळाट जळजळाट ही एवढ्यासाठी मी तर म्हणतो बंजाळला की काय मला प्रश्न पडतो. कशासाठी त्याने या विषयावर बोलायला पाहिजे, काय संबंध या विषयावर बोलताना? त्या ठिकाणी तो जे ओरडून ओरडून सांगतो की या ठिकाणी बंडखोरी केली, गद्दारी केली, गद्दारी केली, त्या महेंद्र थोरवेला आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी विचारायला मागतो की महेंद्र थोरवे, 2019ला तुम्ही काय केलं? तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेने तिकीट दिली नाही म्हणून तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शिवसेनेचा त्याग करून तुम्ही शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी घेतली आणि निवडणूक लढलात तुम्ही त्या ठिकाणी.
14ला.
त्यावेळी 2014ला त्या ठिकाणी आदरणीय सुरेश भाऊ निवडून आले होते राष्ट्रवादीचे. त्यावेळी 2019च्या निवडणुकीमध्ये देखील तुमच्या तिकिटाची इकडे तिकडे हे चालली होती, तुमची तीही तयारी चालली होती की मला तिकीट मिळणार नाही, कारण त्यावेळची वावडी उठली होती. खरं काय खोटं काय मला माहिती नाही, परंतु आदरणीय सुरेश भाऊंचा शिवसेनेत प्रवेश होणार आणि सुरेश भाऊ अधिकृत उमेदवार असतील असं अशा पद्धतीचं वातावरण होतं. त्यावेळी तुम्ही कार्यकर्त्यांच्या संपर्कात होता, त्यावेळी मी शिवसेनेचं काम करत होतो. मलाही तुमचा रात्री 3 वाजता फोन आला होता की आपलं तिकीट कापलं, आता आपल्याला दुसरा काहीतरी विचार करायला लागेल. मी तुम्हाला म्हटलं ठीक आहे, तुम्ही काम केलं, तुम्ही करा विचार, आम्ही तुमच्यासोबत राहू. मग तुम्ही बंडखोरी किंवा गद्दारी ह्या विषय दुसऱ्याला बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा आत्मपरीक्षण महेंद्र थोरवेंनी खऱ्या अर्थाने करायला पाहिजे की ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला AB form दिला, ज्या उद्धव साहेबांनी तुमच्यासाठी सभा घेतली त्या उद्धव साहेबांचे तुम्ही होऊ शकले नाही. तुम्ही या ठिकाणी आता जी 2024ची निवडणूक जिंकलात त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी सांगताय की मी त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे केलं, मी ते केलं, मी त्याव केलं, ह्याव केलं, मी एवढ्या कोटीचा निधी आणला ना तेवढ्या कोटीचा निधी आणला. मला महेंद्र थोरवेच्या तोंडातनं कुठल्याही वेळेला मला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने माझं काम केलं म्हणून मी निवडून आलो असं मी महेंद्रला बोलताना पाहिलं नाही. या उलट 2014ला महेंद्र थोरवेला हे बोलताना मी बघितलंय की पक्षप्रमुखांनी जर मला आदेश दिला तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला मी रस्त्यावर फिरून देणार नाही, हे म्हणणारे महेंद्र थोरवे तुम्ही. अरे महेंद्र थोरवे, तुम्ही या ठिकाणी निवडून आल्यानंतर मिरवणुकीमध्ये तुम्ही दंड थोपटता, तुम्ही लोकांच्यावर कुस्तीचे लोकांना आव्हान करता. हा जो उर्मटपणा किंवा ही जी मस्ती आहे ही मस्ती योग्य नाही. तुम्ही या ठिकाणी पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बोलत असताना आमचे नेते आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं झालं जेवण पचतं की नाही मला माहीत नाही. लोकांना पचण्यासाठी काहीतरी घ्यावं लागतं, तुम्हाला जेवण पचायला तटकरे साहेबांचं नाव दिवस रात्र झोपेत जागेपणे घ्यावं लागतं.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.